या डोंबिवली बघायला सगळ्यांनी. अरे या लवकर, डोंबिवली बघायची आहे ना, आठवणीचे गाव. तुला डोंबिवली बघायची आहे ना? खूपच बाबा इथे ना ट्रॅफिक आहे. आपे कुठे ग राहिली तू? हे माता राणी. एकच आले, त्यांनी पण लाईक नाही केलं. This is not fair. मी एवढी छान डोंबिवली दाखवते. मगाशी आठवणीच्या गावाला डोंबिवली बघायची होती. मला सांगत होता की लाईव्ह नको कट करू, नको कट करू. आणि मी आता लाईव्ह ऑन ठेवली आहे, तर हा गायब आहे बाबा. बघा आमच्याकडे किती मस्त भाज्या, फ्रूट्स भेटतं. आज आमच्याकडे बुधवारचा बाजार आहे, सो मी आता इथून काय घेणार नाही, कारण माझ्याकडे पिशवी नाही आहे. मी आता बघा डॉगसाठी हे फूड घेतलं, तर मला पिशवी नव्हती, मी तिथूनच एक पिशवी एवढी उच उचलली. फुलं बघितली, किती सुंदर सुंदर आहेत. खुशबू आहे, खुशबू आहे पूर्ण आहे. बघा इकडे सगळी फुलांचंच आहे. खूप सुंदर सुगंध सुटलाय. आज मी आमच्या इथे भाजी मार्केटला जाणार आहे. तुम्ही येणार आहात का कोणी? हम डोंबिवली से है. हाय नंदा. मग मी परत आले. हे बघ फुलं खूप सुंदर आहेत ना. हे पूर्ण मार्केट आहे. जो कोणी डोंबिवलीवाला असेल ना तो ओळखून जाईल. फुलं माझ्याकडे आहेत, त्याच्यामुळे मी काय आता फुलं घेत नाही आहे. आणि भाजी आज आमच्याकडे म्हणजे आमच्या तिकडे बुधवारचा बाजार आहे, सो मी तिथे जाणार आहे. आपको क्या करना है प्रथम गेमर लोकेशन मेरा? हम्म आप क्यों लोकेशन पूछ रहे हो?
हे इथे किचन, मॉडर्न किचन म्हणून निघालं. इथे पण भाज्या पहिला ठेवत्या. हे पूर्ण भाजी मार्केट आहे आतमध्ये आणि फ्रुट्स आहेत. मी नाही आता घेणार, कारण पिशवी नाही आहे ना. आता पिशवी नाही तर कसं मी घेऊन जाऊ? हे लोक पिशव्या नाही देत ना, अलाउड नाही आहे, दंड आहे त्यांना, दंड बसतो. हो सत्यजित दादा, भाजी मार्केट आहे. डोंबिवली फिरते मी आज, माझं काम होतं म्हणून मी आले होते. तर मघाशी मी घेतली होती लाईव्ह, पण बँकेत होते ना मी, तर मग मला तिथे अलाउड नाही आहे ना, तर मी रस्त्यातच बंद केली. आणि आता मी चालली घरी, म्हणून आता मी पुन्हा चालू केली. अजून काय काय म्हणजे काय, अख्खी डोंबिवलीमध्ये सगळं मिळतं, आई वडील सोडून बाकी सगळं मिळतं इकडे. भाजी मिळते, फळं मिळतात, कपडे आहेत, मोबाईल आहे, टी व्ही आहे, फ्रीज आहे, एव्हरीथिंग. हो. फिश मार्केट इकडच्या बाजूला नाही, ते वेस्टला आहे. मी नाही जाणार तिकडे, ते ब्रिज चढून जावं लागेल. मला नाही घ्यायची फिश, मग मी नाही जाणार. आणि डी एन सीला आहे. मी येताना मगाशी दाखवलं, आता कदाचित बसल्या पण असतील. मगाशी बंद होतं, ऊन होतं ना एकदम. आता जाताना कदाचित दिसेल. आता मी पिणार आहे उसाचा रस, असा माझा विचार आहे. चहा पण प्यावासा वाटतोय मला, पण चहा काय घरी जाऊन पिऊ शकते ना. सो विचार आहे उसाचा रस प्यावा. हे करोडपती येथे बनतात, तुम्हाला दाखवू. हे बघा बोर्ड, करोडपती येथे बनतात. चला बनूया आपण करोडपती सगळेजण, या सगळ्यांनी करोडपती बनूया आपण. ते छान छान आहे ना कपडे वपडे, मस्त मस्त. मला टॉप घ्यायचा होता आज इकडे, पण मी ते स्कर्ट विसरली आहे. एक दोन ठिकाणी चेक केलं, पण ते मॅचिंग होताना जरा प्रॉब्लेम होईल होताना. हे बघा फुलं, हे खूप इथे महाग असतात ना ह्या गल्लीमध्ये. ह्या गल्लीमध्ये फुलं ना, हे इथे पण भाजी मार्केट वगैरे आहे, पण खूप महाग आहे. हे मधुबन टॉकीज दिसलं का? छावा लागलेला आहे. हा, मधुबन एसी टॉकीज.
हाँ ना, लगा हुआ है.
नाही, यूज अँड थ्रो वाले पण भरपूर आहे तिकडे, पण टिकतात पण ना. असं यूज अँड थ्रो असं नाही. तुम्ही छान आहेत बघा, छान छान कानातले आहेत. वन टाइम वापरून पण आपण पैसे वसूल करू शकतो. बाबा, मी चुकीच्या गल्लीत चढ आली की काय असं वाटायला लागलं मला. इतकं नव्हतं इकडे. समथिंग गडबड गडबड. अरे, मी खरंच आता कन्फ्युज झाले.
दिली.
हाँ, सच में कंफ्यूज हो गई मैं. चुकून मी दुसऱ्याच गल्लीत आले. हे सुनीता, क्या हो गया है तुझे? चार महीने में तू रास्ता भूल गई. हो सत्यजित दादा, दाखवेन. सहा जण वरती आहेत आणि फक्त सत्यजित दादाच गप्पा मारतात. This is not fair. इथे मिळू शकतं का टॉप? शक्यता कमी आहे, पण जाऊ दे. आता कंटाळा आला. एकदा मूड गेला की गेला, पुन्हा तिकडे जायचं नाही. पाणीपुरी खायची मला, परंतु मैत्रिणीला सांगितलंय, सो आम्ही आता भेटणार आहोत. आता मी जाईन ना तेव्हा माझ्या मैत्रिणीला भेटेन मी तिकडे. सो मी पाणीपुरी नाही खाणार, पण उसाचा रस मात्र नक्की पिणार. जाईपर्यंत पचेल तो उसाचा रस, मग खाऊ पाणीपुरी. तशी पण पाणीपुरी खाल्ल्यानंतर मला ॲसिडिटी होणारच आहे, म्हणजे रात्रीचं जेवण स्किप. हे बघा, मस्त आहेत ना ऑक्सिडाईजचे. आणि दीदी बघा, टिपिकल तिच्या वेशभूषेमध्ये आहे, बिझी आहे कामामध्ये. अगं आपे, झोपलीस काय? ये ना आता. येणार येणार बोललीस आणि घरीच बसलीस. हे जे दुकान आहे ना, <laughs> एक बऱ्याच वेळेला ना दुकान बदललंय. कधी इकडे मोबाईलचं दुकान होतं. <coughs> हे कृष्णा आहे ना ते, कधी मोबाईल असतो, कधी कपड्यांचं असतं, <coughs> कधी जेंट्स, कधी लेडीज. वा, नाईस शरारा. हे इकडे आहे. कॉटन कुर्ती वगैरे घ्यायची असेल तर इथे. हे दुपट्टा घर आहे, परंतु स्कर्ट न आणल्यामुळे मी दुपट्टा बघायला जाऊ शकत नाही. असा मूर्खपणा केला ना मी आज. बॅगच म्हणजे ती थैली भरून ठेवली होती मी ती आणि विसरून आले. वेडेसारखी.
हे बघा, हे सगळं शॉपिंग मॉल झालं. इकडे छोटे छोटे असे हे होते बिल्डिंग छोटे छोटे आधी जुन्या, त्या मोडून शॉपिंग मॉल केलेला आहे. हल्दीरामचं आहे बघा इथे. मी इथूनच काही कुठे कोणाला घेऊन जायचं असेल ना तर इथूनच नेते. केक पण छान मिळतात, सगळे स्वीट्स पण छान मिळतात. इथे आता नवनीत नगरची बस लागलेली दिसते. जाऊ का? कॅन्सल करू? उसाचा रस पिणं कॅन्सल करू का? करते, पण बसायला असेल तर चढणार बरं का, अदरवाईज नाही. मला नाही आवडत मग, पण वेळ लागणार सुटायला. जाऊ दे ना, गप्पा मारूया ना, बरोबर ना? अ, देसलेपाडा जाईल? ओके, देसलेपाडा जाणार आहे, सो मी बसते.
हा
अच्छा, हँडिकॅपसाठी आहे. ओ, नंतर ना मग प्रॉब्लेम होईल, उठवतील.
ते आली ना, मी तिकडेच बसणार आहे. छह बजे जाएगा वो, ये साढ़े छह बजे जाएगा.
सो किती वाजता?
साढ़े छह.
अरे बापरे, अर्धा पाऊण तास कोण बसेल?
आओ ती आएगा दूसरा एक छह बजे.
पाच एक्केचाळीस है अभी, फाइव फोर्टी वन बजा है और ये बोल रही है कि साढ़े छः बजे की है.
साढ़े छह बजे आए- हलती है उधर से.
हाँ तो चलो, इतना कौन आधा पौना घंटा बैठेगा भाई.
अभी वो बोला ना, वो आएगी करके.
जाऊ दे, खूप उशिरा सुटणार आहे, तो मी बस स्किप केलेली आहे. सो मी आता जात आहे उसाचा रस प्यायला. तो प्यायचाच होता म्हणूनच कदाचित <laughs> बस लेट आहे. आणि जी लेट सुटणार आहे ना त्यावेळेला तुम्ही उभं सुद्धा नाही राहू शकणार, एवढी गर्दी असते. कारण तिकीट काय मे बी सात आठ की दहा असं आहे आणि रिक्षाला शेअरिंगमध्ये वीस रुपये. मी एकटीच बडबड करते यार, आणि हे फक्त सहा जणांना सी सीमध्ये आहे. मेथीची भाजी खूप छान आहे, पण मी आता अजिबात बघणार नाही आहे भाजीकडे आणि फ्रुट्सकडे, कारण मी आता जाणार आहे बुधवारच्या बाजारेत बाजारात आणि मी दीपालीला सांगितलेलं आहे मी येणार आहे म्हणून. मग ती माझ्यावरती चिड, त्याच्यापेक्षा आपण गपचूप उसाचा रस पिऊया आणि रिक्षासाठी उभे राहूया. सो मी आलेली आहे उसाचा रस प्यायला, तुम्ही सुद्धा या उसाचा रस प्यायला.
हो का नंदा, बाजार बघते. चल ये, उसाचा रस पिऊया आपण दोघी. सत्यजित दादा, तू आणि मी उसाचा रस पिऊया.
बर्फ जास्ती पाहिजे का दादा? जास्ती पाहिजे बर्फ? बर्फ जास्ती पाहिजे का?
सो या प्यायला उसाचा रस. तुम्ही काय दादा गावी एकदम ताजा ताजा उसाचा रस पित असणार. हा, एक फुल जम्बो प्यायची इच्छा आहे, तू नको. मग पाणीपुरी खाल्लं तर उगाच काहीतरी आणि गडबड होईल. अकरा जण जे कोणी सीसी मध्ये आहे त्या सगळ्यांनी उसाचा रस प्यायला या. माझ्याकडून तुम्हाला उसाच्या रसची पार्टी.
क्या हम जल्दी आएंगे कि नहीं आएंगे?
अपर्णा, शोभा, खूप जुनं दुकान आहे हे. म्हणजे आता मी जवळजवळ मला वाटतं मी इथे इथे पंचवीस वर्ष झाले आहे डोंबिवलीमध्ये, तेव्हापासून हे दुकान आहे. जसं आहे तसंच, फरक नाही काही. छान आहे, या सगळ्यांनी प्यायला. मस्त आहे, गोड गोड आहे. हो सारिका, ये उसाचा रस प्यायला. मिठा मिठा आहे. थोडंसं नमक टाकूया आपण. मसाला मसाला. Cheers. हो, मी स्टेशनला आली ना तर उसाचा रस पितेच पिते. खाणार नाही काय, पण उसाचा रस पिते. आणि घेतला तर मी जम्बो वडापाव पार्सल करून घेते. तिथला मला ठेचा जाम आवडतो. मी कलिंगड खाते. ओके सारिका, मी कलिंगड आज घेईन, पण मी बुधवारच्या मार्केटमध्ये घेईन. अव्वाच्या सव्वा प्राइजेस सांगतात इकडे कलिंगडचे.
हा ड्रेस घातला ना, म्हणजे ऑरेंज कलर, तर मी जरा गोरी गोरी दिसते. गावच्या गुराळाची आठवण यायला लागली. उसाचा रस असे तिथे काढतात आणि मस्तपैकी ना काका वगैरे ना तांब्यामध्ये भरून द्यायचे, प्यायचे मस्तपैकी. आणि गूळ जेव्हा बनवला जायचा ना, तो गरमागरम गूळ खायला मिळायचा. आणि अ, काकवी वगैरे. सारिका, मी आज लवकर जेवले, कारण मला बाहेर प यायचं होतं ना, म्हणून मी आज लवकर जेवले. आज भाकरी आणि अंड्याची पोळी खाल्ली. पेटीएम करो. आणि सोललेला ऊस असायचा ना कांड्या, तर ते ना ती गुळाची काईल असते ना, त्या काईलमध्ये अशी बुडवायची आणि सुकलं की तो ऊसाला लागलेला गुळ खायचा आणि मग ऊस पण मोडून खायचा. हां, हां, हां. अरे म्हणजे दुपारचं, कारण मी चार, साडेचार, पाचला दुपारचा लंच करते ना, म्हणून तिने विचारलं. हो, मी बाबा खाऊनच बाहेर पडते. आणि नाही खाल्लं ॲक्चुअली ना, मी खाऊन बाहेर पडलं ना, तर मला अशी उलटी-बिलटी आल्यासारखं पण फील होतं. परंतु मग आधी भरपूर खाऊन घेते आणि अ, नाहीतर मग काहीतरी बांधून घेते, की जेणेकरून ट्रेनमध्ये खाऊ शकेन. पण बाहेर खायला शक्यतो नकार असतो माझा. बाहेर खायला म्हणजे बाहेरचं विकत घेऊन खायला. वडापाव किंवा हे. आज मावशी लेट आल्या? एक मिनिट हा.
सॉरी, सुट्टे नाही, सुट्टे नाही.
एक एक.
मावशीकडून सुट्टे करून घेतले पैसे.
Thank you. किती आहे? तीन
हे फ्लावर, वाटाणा, टमाटे आणले.
रात्री घरी जाताना आता आहे बाजूला.
ते नाही आणले तुम्ही. वाटाणा चांगला आहे हिरवा आहे.
हे आमच्या मावशी आहेत हा. लाईव्ह चालू आहे ना, म्हटलं आमच्या मावशी आहेत म्हटलं. नेहमी मी इथेच उसाचा रस पिते, दुसरीकडे कुठे मी जात नाही उसाचा रस प्यायला. मला इथलाच उसाचा रस प्यायला आवडतो. तुम्हाला मार्केट दाखवते पुन्हा एकदा स्टेशन जवळ. हे बघा, ही बघा वाळूतील मेथी छोटीवाली.
मेरे को नहीं रखना. खुद अपना कल्याण
बापरे, गाजर आलेले आहेत मोठे मोठे आहेत मस्तपैकी, लाल लाल बुंद. अंजीर आहे, ऍपल आहे. माझ्या भाताला पप्पल बोलायचं, पप्पल. आता पप्पल आण ना, पप्पल. आता केवढी मोठी झाली ग सगळी पोरं. बुड्ढी हो गई मैं, बच्चे बड़े हो गए तो मैं बुड्ढी हो रही, बुड्ढी हो गई. आता तुम्हाला जरा कमी दिसते दादारी. अजून एक अर्ध्या पाऊण तासाने एवढी मोठी लाईन, म्हणजे अगदी ती जाते बरं का, ब्रिज पर्यंत जाते लाईन. दिसले पडा. वन मिनिट हा. सो मी आता रिक्षामध्ये बसलेली आहे आणि आता मी जाणार देसलेपाडा. मावशीचं नाव काय? अरे मला नाही माहिती सारिका मावशीचं नाव, पण मी तिला मावशीच म्हणते.
देसलेपाडा गार्डन, देसलेपाडा गार्डन,
पण मावशी एकदम मस्त असे नेहमी हा, मस्त त्यांच्या साड्या आहेत, सो एक साड्या असतात, गोऱ्या पान आहेत त्या, अप टू डेट असतात नेहमी.
देसलेपाडा गार्डन,
असं एक दरारा, काउंटरला बसल्यानंतर एक दरारा असतो मस्त. हा हो का नंदा, तुझ्या मामाच्या घरी गुराळा आहे. तू कुठली का नंदा? म्हणजे तुझं गाव कोणतं? Satara, Karad, sorry Satara, Karad, Kolhapur. Hi Libran, how are you?
Deslepada.
तू मोबाईलमध्ये बिझी आहे.
लिबरन, जेवलीस का तू? दुपारचं जेवण झालं का तुझं? लिबरन, हे बघ इकडे रेडीमेड ब्लाऊज. इथे पहिलं ना वेफर्स वगैरे तळणारं काहीतरी स्टॉ शॉप का स्टॉल काहीतरी होता. आता इकडे रेडीमेड ब्लाऊजचं दुकान झालेलं आहे. अच्छा नंदा, पुण्याला का? ए मग तुझ्याकडे ऑर्गॅनिक गुळ बनतो का? ऑर्गॅनिक नंदा, ऑर्गॅनिक गुळ बनतो का ग?
देसलेपाडा, देसलेपाडा गार्डन,
काळा असा किंवा मसाले गुळ. आमच्याकडे ना असे अ, हे करायचे, असं ताट जसं असतं ना तसं मसाले गुळचं ना ते काईल असायची छोटी छोटी एकदम.
देसलेपाडा, कुठे भरली?
काईल नाही, सॉरी, साचे.
कुठे भरली? कुठं देसलेपाडा गार्डन?
मग ते मसाला टाकून मसाले गुळ बनवायचे. जेव्हा काका करायला होते, बाबा असायचे, आजोबा त्या टायमाला होते ना, त्यातला ना यायचं भरपूर आमच्याकडे. काकवी असायची, गूळ असायचा. आता अजून आम्हाला <coughs> एक सवारी <coughs> मिळणं बाकी आहे.
कुठं
हे असे चार्ट लावलेले असतात.
ए मित्रा,
ह्या चार्टवरनं कळतं
देसलेपाडा गार्डन.
की आपल्याला किती पेमेंट करायचं आहे. म्हणजे कोणी तुम्हाला फसवणार नाही. तसं कोणी तिथे फसवत नाही. जे आहे ते मिनिमम चार्ज घेतात. पण ट्रॅव्हलिंग आता ना खूप महाग झालंय रिक्षाचा. सगळंच महाग झालंय, तर ते तरी कसे मागे राहतील. डीमार्टमध्ये नाही गेली अ, नाही अ, मिळेल गुळ. डीमार्टमध्ये मिळेल गुळ. अगं लिब्रन, मिळतो, मला माहिती आहे. मी तिथूनच आणते. त्या वड्या आणते छोट्या छोट्या ना, ढेप मिळतात अ, डब्यामध्ये. पण गुऱ्हाळामधून बनवलेला ऑर्गॅनिक गुळ तो ताजाच ना गं शेवटी, असा असतं ना. आता मी कधी जाईन गावी? आता जवळजवळ बारा चौदा वर्ष झाली मी गेली नाहीये. लास्ट गेली होती मी दोन हजार अकरा की बाराला कझनच्या लग्नामध्ये. त्यावेळेला ते अजून नाही गेले. आता आहे दोन हजार पंचवीस झाले ना, तेरा वर्ष झाले की. तुम्ही ताई कुठे जात आहेस? तेजस्वी, आता घरी चालली आहे. बघ, ओळखीचे वाटतात का तुला हे रस्ते? सगळे बदललेत. ईस्ट आहे, ईस्टला मी. स्वामीनारायण मंदिर आहे ना, दिसलं का? असेल की नाही माहिती नाही मला. दिसलं का तेजस्वी? स्वामीनारायण मंदिर.
आता हे इथेच एवढं ओल्ड राहिलेलं आहे. बाकी सगळ्या त्यांना बिल्डिंग तोडून नव्या नव्या हे करतात. आमची पण जाईल बाबा. जुन्या झालं ना आता आमचं पण. झालं आता पंचवीस तीस वर्ष होत आले लोढा कॉम्प्लेक्सला पण. आता ते रिडेव्हलपमेंटला कधी जाईल त्याच्यावर ते ठरलेलं आहे. इथे ना वडापाव आहे हा, इथे कॉर्नरला आहे बघा. हे वडापाव खूप फेमस आहे. हा. तुला तर माहितच असणार ना तेजस्वी? इकडे पण एक अंड्यांचं होलसेलचं मोठं दुकान आहे, शॉप. हे बघ. सगळीकडे तुला बांधकाम दिसणार तेजस्वी, सगळीकडे बांधकाम चालू आहे. थांबा, मी बंद करते, कोणाचा तरी फोन चालू आहे. चल तेजस्वी, मी तुला आज पूर्ण डोंबिवली, पूर्ण डोंबिवली नाही, स्टेशन टू <laughs> देसलेवाडापर्यंत मी तुला फिरवून आणलं. चल, मी तुला गाईड केलं, काय सॉरी, तुला मी फिरवलं ना. चल, माझ्या आता ना हे पेमेंट कर. <laughs> तुझी आज गाईड झाले ना मी. हा, मच्छी मार्केट सुरू झालेलं आहे. हे बघ, मगाशी त्या दादाला बघायचं होतं मच्छी मार्केट. झालं, गेला. सत्यजित दादाला बघायचं होतं मच्छी मार्केट दाखवा. Hi question mark, how are you? चल, आता म्हणजे माझं दोन पेमेंट येणार, एक माधुरीताईंकडनं प्रमोशन केलं त्याबद्दल आणि तेजस्वीला मी तिच्या डोंबिवलीचं दर्शन करून दिलं त्याबद्दल. हे बघा, स्वातंत्र्यवीर सावरकर उद्यान. सो आता मला दोन दोन पेमेंट येणार आहेत. नाही आली अगं तेजस्वी, मी दुपारी लाईव्ह घेतली तेव्हा पण नाही आली आणि आता पण नाही आली. ती काल बोलली होती ना, तिने अगदी खरंच मनावर घेतलं.
क्या चाइना बंदी सही.
डोंबिवली स्टेशन टू देसलेपाडा.
हाँ.
अच्छा, कप कप, हा हा. हा, अच्छा अच्छा अच्छा. या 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 मला वाली बंद त्याच्यावर त्या फुले.
कोणाचा तरी फोन चालू आहे ना बाजूला रिक्षामध्ये, मग मी म्यूट करते जरा थांबा. सगळीकडे न्यू कन्स्ट्रक्शन चालू आहे. अप्पी नाही, रुना आली होती दुपारी, पण अपर्णा नव्हती. रात्री घेणार आहे मी दहा वाजता लाईव्ह. हा, पण मी लवकर आली तर बरं का भाजी मार्केटमध्ये, किंवा मग मी नऊ वाजता भाजी मार्केटमध्ये सुद्धा घेऊ शकते बरं का लाईव्ह. हा, मी आज जाणार आहे ना भाजी मार्केटमध्ये बुधवारच्या, सो तुम्हाला मी तिथे तुझा लाईव्ह घेऊ शकते. अर्थात हं, मला हातामध्ये वजन असेल तर. आणि बॅग्स वगैरे सांभाळत नाही करता येणार मला. आता माझ्याकडे काही नाही आहे त्याच्यामुळे ठीक आहे. चला मग आता मी उतरणार आहे. Okay, bye, see you.